आली संदेश आली.
हां, तर आता ओमकार फायनली आहे ना खेकडा बाहेर काढतोय. काही साईज आहे ना, एकदम असं उत्सुकता लागलेली आहे.
हात हात
लागले ओईला, बाप रे बाप रे, साईज भावा एक नंबर काम.
कडक हे साले, हे बघ कॉलपाटच आहे.
आई शपथ, एक नंबर हा, एक नंबर.
परवा काढला
नाही, ही मोठी आहे साईज मेला ती बघ.
बाप रे भावा, संपला विषय, इंडस्ट्री खतम.
नादच नादच रे.
दीड किलो होता, दीड किलो होता, नरच होता.
ह्याचा डेंगा बघ असला, दीड किलो होता ना हा, पण आता किलोभर आरामात असेल. तर पकडलाय मी हातात आणि एकदम फुल नाही का, एकदम भारी thriller experience आहे.
होय हा, दीड दोन किलो आहे.
म्हणजे देत नाही म्हणजे देत.
बसा बसा एक मिनिट साईडला. आता ही जी
माझ्या कर माझा.
तर नमस्कार, पुन्हा एकदा मी संदेश विचारे, अर्थातच Rajapuri Sandesh, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. खूप दिवसानंतर आलो व्हिडिओ बनवायला. ॲक्च्युली सध्या शिफ्ट झालो पुण्याला, त्यानंतर मग आता सुट्टी होती दिवाळीची, तर म्हटलं जाऊया इकडे. आणि ओमकार म्हणाला खेकडे पकडायला जाऊया आल्या आल्या, तर म्हटलं खेकडे पकडायला बघूया आज केवढ्या साईजचे खेकडे सापडतात. तर खेकडा सापडला तर नक्की तुम्हाला बघायला मिळेल या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ कंटिन्यू ठेवा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर आपली गँग इकडे आलेली आहे, ओमकार आपल्यासोबत, प्रथमेश पण आलाय माझ्यासोबत काल येताना. आणि इकडे तो नाव भावा ऋतिक आपणकर, बंटीचा भाव.
ऋतिक.
माझी चड्डी नाही नाही काय
सावकाश आईच
खाली बस.
इकडं.
हा समोर हात खाली खाली वाक, पाय एक पाय पाठी ठेव.
असं नको रे,
एक पाय मागं ठेव.
हा ती लागणार नाही, चांगली आहे.
लागतंय काय हात पकडाला सावकाश. ओमकार काय म्हणतो भावा, बऱ्याच दिवसानंतर केवढ्या खेकडा
बरं खूप दिवसानंतर मोठा आहे, किलोभरचा आहे.
काय सांगतोयस?
हा एक ह्याच्यात आम्ही काढलेला पाय एक खेकडा.
बघूया आता. काढला होता काय?
हा एक काढलेला.
मी कुठे होतो तेव्हा?
तो दीड किलोचा होता.
तू पुण्याला होता.
<laughs>
आहे काय पुढे लागला? धरला ना काय?
नाही
कोयती धरतो बघ, धडाधड करतो.
जा तू, जा तू बघ, तर उसके बस की बात नाही है वो.
तूच पकड. मेल्या माझ्या माझ्या वाकायचं नाही एवढं.
आणाय पाहिजे.
ए ए, साले हे काय केलं वाट लावला ना सगळी.
चिखल लावला बरं होतं ना चिखल लावल्यावर.
मग आता मला याच्यात रोळायचा आहे.
अवकाश रे. ओमकार फुल ॲडव्हेंचर देतो आलो की.
हा ना भाई. हाय आकडा आणायला हवा होता रे शीट.
आवाज येतोय? येतोय आवाज? आवाज येतोय?
येतोय येतोय येतोय.
येतो येतो.
ओढते काय?
हो
येणार का ती बाहेर?
आकडा हवा होता शीट.
आकडा पाहिजे होता.
आकडा पाहिजे होता.
बुजव जरा, मग येईल बाहेर.
ही मादी आहे वाटतं, परवा नर काढला होता.
होय काय? इथंच काढला होता आत.
होय.
वेळ आहे ना मग
ए बघ इकड नाही, जरा बुजव, पडल ती बाहेर.
आकडा असता तर बरं इझी गेला असता आणखी
काचकन ओढून नाही
मागच्या वेळेसारखी.
नाही पण आकडा घुसला नसता याच्यात ना रे. क्रॉस आहे ना बघ.
हां साईज मोठी आहे.
हाफ के जी.
ढेंगाच केवढा आहे भाऊ.
होय तो हाताला लागतो डेंगा.
ढेंग हाताला लागतं काढली असते बाहेर, कोयतीला लागतं.
आरामसे खणून अजून किती इकडे काय पाठी खाणायला लागेल आणखी.
खणूया काय
ऑलरेडी खणला होता तुम्ही मला वाटतं मागच्या वेळी.
खणूया जरा. ए ऐक ओमकार, जरा खाली जागा भेटेल तुला.
हा तुला राहायला जागा भेटेल ना तरी येईल.
हम्म सरळ येईल, प्लेन येईल एकदम, टेन्शन नाही काय.
खणूया मग. चल
ए
एका साईडला नाही येत रे, ढकलत ढकलत पाठी गेली असेल ती ना कोपऱ्यात. तिकडं तर दिसते गोय ती.
गेली कुठं आता? नाही भेटली. हाय हाय ही बघ
हम्म
आली होती रे.
चौकस चौकस. तर आता प्लॅन ठरला आहे की इकडची जी जागा आहे ना इकडे दिसते ही पूर्ण खोदायची आहे.
ती खोद पाटची प्रथमेश खोदशील ना जरा, पाटची खोदत जा.
म्हणजे प्लेन झाला ना की ह्याला खाली नीट जायला भेटेल आणि मग काढता येईल.
बसायला मोठी आहे.
हा ना जागा प्लेन आहे, कारण आपल्याला डेंग्यासकट काढायची आहे, डेंगे नाही तोडायचे. आणि हा पाणी मोकळं गेलंस ना तरी पण येऊ शकते बाहेर लगेच.
शाबाश. Milk milk Cadbury.
Dairy milk. साला एक महिन्यानंतर आलेलं आहे, भारी वाटतंय माहिती आहे काय.
मग त्या तुझं
<laughs>
हा ना हातातच नाही घेतलेला मी गोप्रो.
जाताना पुणे जाताना मला देऊन ठेव, मग इकडे व्हिडिओ चालू करतो.
हा चालू ठेव, टाकत राहा.
काढ माती काढत आल्या नो.
दमलास?
पुन्हा चालू केला नाही प्रयत्न. शीक पाहिजे होती आज काश.
शीट यार,
जाऊ द्या, तुटला तरी चालेल टँक, काय विषय नाही.
सरसरवत आली असती बेंची.
हा शीक असते तर.
सुर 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 लॉकच होते ना त्याच्यात,
हा
ते कोयती निसटत असेल.
हो सुट्टे होते.
तिला पण तिचा जीव पाहिजे ना.
मग <laughs> एवढा चार पाच वर्षाचं आयुष्य जगले,
चार पाच वर्षाची असेल ना.
मग चार वर्षाचा तरी असतात किलोच्या वर.
आली संदेश आली.
हा तर आता ओमकार फायनल आहे ना खेकडा बाहेर काढतोय. काही साईज आहे ना एकदम असं उत्सुकता लागलेली आहे.
हात हात
सावकाश घे, सावकाश
सावकाश या, परत शिरल आत.
थांबा थांब, हात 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 गेले.
थांब
सावकाश घे. बापरे असं एकदम उत्सुकता लागले. ओईला बापरे बापरे साईज भावा एक नंबर काम.
कडक हे साले, हे बघ कॉलपाटच आहे.
आई शपथ एक नंबर हा, एक नंबर.
पलवारची काढला ना. नाही ही मोठी आहे साईज मला ती बघ.
बापरे भावा संपला विषय, इंडस्ट्री खतम.
नादच नादच रे खरंच.
एक नंबर. हा नर आहे रे आपण.
जे एक सव्वा
नर आहे
हा काय नर आहे बघ.
हो सव्वा किलो सव्वा किलो
सवा
एक सव्वा किलो किलो तर आहे, एक
आरामात
डेंगा नाही तोडलाय
किलो नाही तशीच आहे आणि एकदम तरतरीत आहे एकदम रे.
ना. बघ सव्वा किलो कडक आहे एकदम, सा सव्वा किलो.
परवाची नरच होती ना.
एक नंबर भावा,
निघतो का
हम्म.
क्लास. चावला माझ्या इकडे
नाही चावणार, शिकवलेली आहे ती बघ.
शिकवलेली आहे.
चावू नको, हा नाही चावणार. ते कुठे वाट
हा फुल एकदम हे करतोय.
स्टंट नको मारू साले.
अशा रीती ओमकारनी काय बोलतो, खेकडा झालाय ना आता.
झाला
साईज चांगलीच भेटली पण काही म्हणा, धुवून घेतोय जरा चांगला. एक नंबर भावा,
आज आपला फुल दिवस आहे. मासे पण.
आजचा फुल दिवस आहे.
फोटो काढ.
फोटो काढतो एक मिनिट थांबा. तर मित्रांनो मस्त एकदम बिग साईज खेकडा होता आपल्याला सापडलेला. भावा याच्या आधी पण तुम्ही काढलात ना?
होय, दीड किलो होता.
ह्याचा डेंगा बघ असला, दीड किलो होता ना हा पण आता किलोभर आरामात असेल.
दीड किलो होता, नरच होता.
तर पकडलाय मी हातात आणि एकदम फुल नाही का, एकदम भारी thriller experience आहे.
होय हा, दीड दोन किलो आहे.
तर खूप दिवसानंतर आहे ना इकडे आलो होतो वेत्यात, कारण मी पुण्याला शिफ्ट झालो आहे आणि कारण आमचं वर्क फ्रॉम होम संपलं आहे आणि हायब्रिड मोड चालू आहे, तर मी तिकडून काम करतोय. पण आज आलो होतो दिवाळीला, तर ओमकार म्हणायला लागला की मस्त खेकडा पकडायला जाऊया आणि आल्यालाच बघा आपल्याला खेकडा सापडलाय.
एकदम कलरफुल आहे, मोठा आहे.
हा रे परफेक्ट रे.
पकड. मोठा आहे.
हा एक नंबर.
हम्म.
कालव पण धरले वाटतं, काढून दे जरा.
ते काढतो. ठीक आहे, कोयती घे, कोयती घे.
आणि हे साडे हे कसले आहेत ह्याचे आहेत ना, कालवांचे आहेत ना ते बघूया.
हो, कालो आहे.
होय हे काय कालवांचे आहेत ते.
हम्म.
आणि हा आपल्याला सापडला शिंदाणा. ह्याची शेती पण केली जाते ना, ह्याचे खूप सारे व्हिडिओ मी बघितले होते.
हो.
ओके परफेक्ट यार.
माझा फोन तुझ्याकडे.
तर आपल्याला ऋतिक काय दाखवतोय, कालवा आहे ना,
हम्म.
मासाळा असतं का पूर्ण?
हम्म.
हा
आपली राणी
लयच मोठा आहे रे.
ठीक आहे, तिथे ठेवली. हा
ओके हा तिथून घुसेल. हो वाव
हो.
एक नंबर रे. अक्का आहे बघ प्रथमेश, मांस बघ याच्यात किती आहे बघ फुल एकदम.
बरोबर आहे. हो, हे बघ. आई शपथ, चाले खायला नेक्स्ट लेवल लागेल माहिती आहे का?
मग कच्चं खाऊन बघ.
आम्ही बर खारं खारं लागेल.
बघू कसं लागतं कच्चं.
बघू थोडंसं टेस्ट घे थोडंसं. दर शुक्रवारी मग तेव्हाच भेटतात वाटतं.
चुकले चुकले तर मध्ये मध्ये देत नाही, मध्ये मध्ये देतो.
बसा बसा एक मिनिट साईडला. आता ही जी यूट्यूबच्या व्हिडिओ झाली पाहिजे अशी अशी चालताना बिलताना अशी फुल. काय रे प्रथमेश साईडला रे ओमकार.
कसली बघतोय बघ, लाल लाल देव कसले वाटतात डोळे. वरती काय तरी कर रे जरा.
थांब, तिला उकसवतो.
हा हा उकसव उकसव. ओहो.
माझा काढ माझा काढ माझा धरून
तर व्हिडिओ आपला इनकम्प्लीट राहत नाहीये. एक खेकडा सापडल्यानंतर आहे ना थांबलाय नाही ओमकार, लगेच म्हणतो तोडे पण काढून देतो थोडेसे. खोलवर आहेत का रे जास्त?
खाली जातात ते पटकन.
हां, किती दिवस आले पण मला केव्हाच नाही जमला एक पण काढायला. हा काय मासा वाटतं रे आबो, कुठला आहे रे हा? केंड आहे वाटतं, फेकलाय कोणतरी. दोन आहेत. केंड आहे, केंडच आहे.
प्रॉपर बघ पाण्यात टाकतो, जिवंत येईल परत.
नाही रे, सुटलं.
गेले
होय ते बघ, बघितलास काय?
काय?
ते बघ, जिवंत आहेत मग.
जिवंत होता?
हा पण जिवंत आहे आता बघ, हा बघ.
आई शपथ. हा नाही, आम्ही आलाय. हा मेला
अरे जिवंत आहे.
जिवंत राहता.
नाही रे,
अरे बघ तरी आता, हा बघ.
इथे इथं
सोड बघूया,
तर हा मेलेला वाटतोय ना आता बघ, आता बघा,
सोड, इथं सोड, जवळ सोड.
सोड बघूया.
हा बघा,
तो बघ तिथला जिवंत आहे खाली. नाही रे, अरे होय हा बघ, हो कल्ले हलवतो बघ लगेच.
तो बघ झाला जिवंत. अरे मेलाच बारा तास राहतात जिवंत पाण्याच्या ह्याच्यात.
आई शपथ, बारा तास बापरे. तो जातो गेला तिथं नाही ना, तो
तो बघ आला, तो बघ, तो बघ.
ह्याला आणू
आला. थांब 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 थांब, हा बघ आला, हा बघ आला. हा जिवंत होता भारीच. आणि ही तोड आहे.
काय ते?
आणि असा इकडे सूर्यास्त मस्त होत आलाय, सूर्यास्त.
हे चल बस झालं.
ओके डन. ओमकार भाई
आंघोळ झाले माझी चिखलात पूर्ण.
अरे हे अमेझॉन वाटतंय बघ
कुठे? हो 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 हो, पक्ष्यांचा धावा वरतून चाललाय.
इकडे बघ. हो हो.
अडई आहेत ना त्या,
हे बघ समोर बघ, समोर बघ, येते बघ, हे बघ.
ते बगळे आहेत, ह्या अडई आहेत वरच्या. ओमकार बाबा कसं वाटलं आज खेकडा पकडून मोठा?
आज मजा आली खेकडा पकडून.
मजा आली? अरे लगेच फोन आला पण मी आल्या आल्या तसा स्टेटस टाकला आलोय म्हणून गावाला, माझा लगेच फोन, आपण केव्हा खेकडा पकडायला जाऊया.
हा भेटला भेटला, आल्यासारखा एक तरी मोठा भेटला.
ओके प्रथमेश काय म्हणतोय, मजा आली?
तर मजा आली खेकडे पकडायला ॲज युजल.
एकच भेटला हा ॲज युजल. ऋतिक भाई चलो
बिग साईज.
एक साईज. हा आहे, दाखवूया पुन्हा इकडून दिसेल.
अरे अजून मासे पकडायचे आहेत ना, मासे पकडल्यावर दाखव.
ओके चलो. तर अशा रीती ना मित्रांनो मस्त एकदम मजा आली खेकडा पकडायला. एकच सापडला, कारण आम्हाला नंतर आता पुढे फिशिंगला जायचं आहे. ऑब्विसली स्पोर्ट फिशिंगचे आपलं काय म्हणतो रॉड वगैरे घेऊन, कारण आलोय आता इकडे तर म्हटलं काहीतरी मासा आपण पकडायला पाहिजे. तर भेटला मासा ना तर तुम्हाला फोटो नक्की टाकेन मी कोणता मासा सापडला तो. आणि हा व्हिडिओ इकडेच एंड करतोय. आशा आहे की तुम्हाला छोटासा व्हिडिओ आवडला असेल. वाव, एक नंबर. थांब थांब.